पुण्यातील ड्रग्ज प्रकरणी आवाज उठवला. काँग्रेस आमदार Ravindra Dhangekar यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. ड्रग्ज प्रकरणात अनेक पोलीस अडकलेले आहेत. Ravindra Dhangekar यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. काँग्रेस आमदार Ravindra Dhangekar यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर यांनी, पाहूयात.
आपल्याबरोबर आमदार Ravindra Dhangekar आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. सर, मोठ्या प्रमाणात प्रकरण गाजले आहे, म्हणजे ड्रग्सचं प्रकरण, आणि आताही काही दिवसांपूर्वी ड्रग्स हे सापडलेलं आहे, त्यावरती तुम्ही काय म्हणता?
हम्म?
मोठ्या प्रमाणात ड्रग्सचं प्रकरण हे गाजलेलं आहे आणि आता ड्रग्स हे सापडलेलं आहे, त्याबद्दल
ह्याच्यामध्ये मी लोकसभे विधानसभेचा लोकप्रतिनिधी झाल्यानंतर दोन्ही अधिवेशन नागपूर असेल मुंबई असेल, मी सातत्याने बोलतो की ललित पाटलांपासून तर आतापर्यंत पुणे शहरामध्ये प्रचंड अंमली पदार्थ विकला जातो आणि ह्याला पोलिसांनी रोखलं पाहिजे. पण हे रोखत नसल्यामुळे रोज एक एक प्रकरण बाहेर येते आणि ते रोज पोलिसांना ते दिसतंय आणि याच्यामध्ये अनेक पोलीस अधिकारी अडकलेले आहेत, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती असतात. कुठेही एखादा व्यवसाय करायचा म्हणलं तर संबंधित पोलीस स्टेशनला ते कळवल्याशिवाय असे व्यवसाय होत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग अशा वेळेला जे पोलीस अधिकारी आहेत त्यांनी याच्यावर कंट्रोल केला पाहिजे आणि पब संस्कृती मुळापासून उपटून टाकले पाहिजे, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे आणि ते झालेच पाहिजे.
पण अद्यापही अशी कारवाई सरकारकडनं म्हणजे केली म्हणू शकतो, म्हणजे अशी कारवाई करण्यात आलेली नाहीये, पण खोटा नेरेटिव्ह सेट केला असं सरकारकडनं सांगितलं.
नाही ना, आता त्यांनी काय म्हणणं आहे ते त्यांचं, त्यांना जे मला म्हणायचं मी ते सहन करू शकतो, पण त्यांना एक विनंती याच्यामधनं की पब संस्कृती संपवा, आमचं पुणे वाचवा, मला काय मला संधी देऊ नका हे बोलायची.
त्याबरोबर धंगेकर जी जनतेची मागणी आहे ती आम्ही सभागृहात तसेच बाहेर मांडणार आहे असं धंगेकरांनी सांगितलं. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोशी, मनोज सरकार, Jai Maharashtra News, Mumbai.